तर शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एक व्हिडिओमध्ये भावांनो. तर ठीक आहे, तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तुम्हाला जे की तुम्हाला सांगणार आहे, थोडक्यात एक माहिती देणार आहे सोलार पंपाबद्दल. जसं की सोलार पंपाचं जे मोटर असते आणि मोटरचं जे हेड असते मित्रांनो, याच्याबद्दल आपण तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे मित्रांनो. ठीक आहे, तर मित्रांनो सर्वप्रथम हा परिचय करून देतो. माझं नाव Raghu Shinde आणि आपण पाहतात Raghu Shinde vlog YouTube channel मित्रांनो. मित्रांनो तर या चॅनलमध्ये सर्वांचं एकदा मनपूर्वक स्वागत आहे मित्रांनो. तर मित्रांनो व्हिडिओ चालू करूच, व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघा. चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण काय केलेलं आहे, तीन एच पीचा डी सी पंप आहे मुख्यमंत्री म्हणला ओसवाल कंपनीचा. ठीक आहे, तर त्याला आपण काय केलेलं आहे, तो सत्तर मीटरचा हेड आहे मित्रांनो त्याला. तर आपण काय केलेलं आहे, त्याला एक वीस मीटरचा हेड लावलेला आहे. ठीक आहे, आता आपण इकडे फिटिंग वगैरे चालू आहे आणि इकडे एक तळा आहे, त्या तळ्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, पन्नी तळ्यामध्ये मोटर टाकायची मित्रांनो. ठीक आहे, तर आता जे सत्तर मीटरचं मित्रांनो आणि जे वीस मीटरचं पाणी दाखव पाणी आहे तुम्हाला मी दाखवतो, आम्ही चेंज केलेला पंखा ते पण दाखवतो. ठीक आहे शेतकरी मित्रांनो, हे पाहू शकता हे पन्नी तळा आहे आणि पन्नी तळ्यामध्ये आपण ऑलरेडी मोटर होती सत्तर मीटरची, म्हणजे तीन एच पीची सत्तर मीटरची. आपण काय केलेलं आहे, पंखा चेंज केलेला आहे. मला आता याचं आपण पाणी दाखवू कसं आहे कसं नाही. आता हे पाहू शकता हा तीन एच पीचा पंप आहे आणि हे बघू शकता तुम्ही तीन एच पीला जे सत्तर मीटरचा पंखा आहे, आपण काय केलेलं आहे, आता वीस मीटरचा पंखा लावलेला आहे. हे बघू शकता सत्तर मीटरचा पंखा आहे. हे पहा ओसवाल कंपनीचा आहे. ठीक आहे, आणि हे आता थर्मोकॉलच्या सहाय्याने आपल्याला काय करायचे, मोटर काय करायचे तळ्यामध्ये टाकायची. आपण आता ही बघू शकता ही पॅकिंग केलेली आहे जेणेकरून मोटरवरती हेदरी चढू नये आणि त्याच्या मात्र आपले जे मित्रांनो जे मासुळे आहेत त्या वगैरे मोटरमध्ये जाऊ नयेत, त्याकरता आपण काय केलेली आहे, एक चांगल्या प्रकारची जाळी लावलेली आहे. ठीक आहे, आणि आता ही मच्छरदाणी लावलेली आहे. आणि हे पाहू शकता आता थर्मोकॉलच्या सहाय्याने मोटर आपल्याला काय करायची, आधार वरी सोडायची, जेणेकरून आपले जे पन्नी आहे मित्रांनो ही फाटणार नाही आणि पन्नीला कोणतीही अडचण होणार नाही. आणि हा पंप आहे तीन एच पीचा मुख्यमंत्री मधला पंप आहे मित्रांनो, सौरकृषी पंप आहे. ठीक आहे, तर आपण तुम्हाला आता पाणी किती मारतंय किती नाही हे थोडक्यात दाखवणार आहे मित्रांनो.
करू ढिला इकडे. अरे सेंटरमध्ये ये ना. ओढायचं का तुला जरासं?
तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता हा टाटा कंपनीचा सोलार पंप आहे आणि याचा कंट्रोलर पाहू शकता. आपण काय केलेलं आहे, वीस मीटरचा पंखा जोडलेला आहे आणि हे पाहू शकता याचं सिस्टम आहे. तर एम एस सी बी आहे इथं ऑन ऑफ करण्यासाठी, इथं बटन आहे ऑन ऑफ करण्यासाठी. ठीक आहे, आणि इकडं सिम कार्ड वगैरे सर्वच गोष्टी अरेंज केलेल्या आहेत. टाटा कंपनीचा मित्रांनो टोल फ्री नंबर आहे हा, बघू शकता Tata power solar, Tata power solar, I M I number वगैरे सिरियल नंबर सर्व इथं आपल्याला दिलेला आहे. ठीक आहे, आणि टाटा कंपनीचं मित्रांनो कंट्रोलर आहे. ठीक आहे.
तर मित्रांनो आता आपण मोटर चालू करणार आहे. मोटर चालू केल्यावर पाहूच आता वीस मीटरचा पंखा किती पाणी मारतोय किती नाही तुम्हाला दाखवतो. ही टाटा कंपनीने एकदम मित्रांनो फाउंडेशन वगैरे एकदम फाउंडेशनमध्ये काहीच अडचण नाही मित्रांनो, एकदम भारी काम आहे मित्रांनो, एकदम जबरदस्त. याला पाच वर्ष व्हायले तर आज रोजी आणखीन पंपाला अद्याप कुठलीही अडचण नाही मित्रांनो, ठीक आहे. आणि पॅनल पण एकदम मित्रांनो पूर्ण लॉक पॅनल केलेलं आहे, इकडे पाहू शकता नटं काढायचं कामच नाही, ठीक आहे. डायरेक्ट ग्लेंडरच लावावं लागतं आपल्याला, एकदम सर्वच नट लॉक आहेत मित्रांनो. आणि हे सपोर्ट सिस्टम पण भारी आहे मित्रांनो, खालचं वरचं एकदम टकाटक. आणि याची जी वायरिंग आहे मित्रांनो एकदम खास केलेली आहे. आमच्या वरी कर पाहिजे पाईप करा वर पण.
करतो पहिले चला ठीक आहे. लय नंबर एक मारायला पाणी चला.
हे पहा वीस मीटरचं पाणी पहा शेतकरी मित्रांनो, हे पहा पाणी वीस मीटरचा पंखा पहा.
आणि बा- बाटली दे, बाटली दे, लहान आहे मोठी. आज तुझी जा नाम देऊ जा.
बस दाजी ठेवा खाली,
अरे बाबा जाय रे, पाणी जान व्हाले बंद करा, बंद करा. ए ते राहू दे, तसं राहू दे तसं. दोन्ही बाटल्या दे त्याची. पॅक करा, पॅक करा, पॅक करा.
पाय काढ पाय काढ
झालं का?
दे.
पुन्हा झालं?